कामठीत ट्रॅफिक पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल वीस किलो गांजा जप्त केला आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी घडली. संशयास्पदरित्या वागत असलेल्या दोन तरुणांना कलमना रोड टी पॉईंट येथे पाठलाग करून पकडण्यात आले. त्यांच्या बॅगेतून तब्बल वीस किलो गांजा सापडल्याने कामठीत खळबळ उडाली आहे. शुक्रवारी सकाळी कामठी बसस्टँड परिसरात ट्रॅफिक पोलिसांना एक काळ्या रंगाच्या दुचाकीवर सी जी शून्य चार सी ए दोन हजार सतरा दोन संशयास्पद तरुण दिसले. त्यांच्याजवळ असलेली काळी बॅग खूपच जड असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी जयस्तंभ चौकाच्या दिशेने पळ काढला. यावेळी ट्रॅफिक पोलीस विवेक राठोड व नितेश दाभार्डे यांनी शौर्य दाखवत दोघांचा पाठलाग सुरू केला. कलमना रोड टी पॉईंटवर त्यांना अखेर गाठण्यात यश आले. तपासणी दरम्यान बॅगेतून वीस किलो गांजा मिळाला. तत्काळ दोन्ही आरोपींना अटक करून त्यांना नवीन कामठी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही धाडसी कारवाई ट्रॅफिक पोलीस निरीक्षक सुनंदा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रॅफिक इन्चार्ज प्रमोद ठाकूर व त्यांच्या टीमने विवेक राठोड, नितेश डाभार्डे, राजेश डेकाटे, मंगीलाल चंद्रवंशी यांनी केले. गांजाच्या या मोठ्या साठ्यामुळे परिसरात खळबळ उडाली असून पुढील तपास नवीन कामठी पोलीस करीत आहेत.